रोहित पवारांना अक्कल कमी, पडळकरांचा पवारांवर घणाघात. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर गुंड निलेश घायवळ सोबतच्या संबंधावरून जोरदार टीका केली आहे. दोन हजार एकोणीसला हाच रोहित पवार निलेश घायवळच्या मदतीनं आमदार झालाय, असा गंभीर आरोप पडळकर यांनी केला. रोहित पवारांना महाराष्ट्राचे नेते होण्याची घाई लागलेली असून ते धुतल्या तांदळासारखे वागत असले तरी ते बरबटलेले आहेत, असंही पडळकर यांनी म्हटलंय. तेव्हा निलेश घायवळ गुंड नव्हता का, असा सवाल करत पडळकरांनी रोहित पवारांच्या बदललेल्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. पवारांच्या आजूबाजूला शेकडो गुन्हेगार असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
रोहित पवार हा धुतल्या तांदळासारखा वागतोय. खरं तर हा अत्यंत बरबडलेला माणूस आहे. याच्या आजूबाजूला शेकडो, अत्यंत जबाबदारीने मी बोलतोय, शेकडो गुन्हेगार आहेत ज्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे, ज्यांच्यावरती खुनाचे खटले आहेत, असे शेकडो लोक याच्या सोबत फिरतात. दोन हजार एकोणीसला हाच रोहित पवार निलेश घायवळच्या मदतीनं आमदार झालाय, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मग तेव्हा निलेश घायवळ गुंड नव्हता का? निलेश घायवळला गुंड काय भाजपनं केलंय? दोन हजार एकोणीस आणि आता आपण दोन हजार पंचवीस ला आहे, सहा वर्षात असा काय बदल झाला की रोहित पवारची पूर्णपणे भूमिका बदलली? परवा मी चॅनलवरती आपल्या बघितलं, त्यांच्या मातोश्रींच्या सोबत कोरोनाच्या काळामधला निलेश घायवळांचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ कुठल्या कारणात आहे? तेव्हा ते समाज सुधारक होते. काय होतं म्हणजे तुमच्या म्हणण्यामधून काय होतं? म्हणजे तुम्ही म्हणला की गुंड, तुम्ही म्हणला की समाज सुधारक, असं होत नाही ना. रोहित पवारांना खरं तर अक्कल फार कमी आहे, त्याला नेता महाराष्ट्राची व्हायची घाई लागलेली आहे, पण ते तुझं स्वप्न पूर्ण होणार नाही. तू अजून फार छोटा आहेस आणि तुझ्या पाठीमागे इतका काळा इतिहास आहे, त्या इतिहासातून बाहेर पडणं खूप अवघड आहे. दुसऱ्यावरती टीका करणं सोपं आहे. निलेश घायवळांचा मामा काय म्हणतोय की अमरावतीमध्ये जेव्हा दोन हजार एकोणीसला निवडणुकीला रोहित पवार उभा होता, ते माझ्याकडे आले आणि तुमची आम्हाला मदत पाहिजे, तुमचे निलेश आणि सचिन कुठं आहेत? तर त्यांनी सांगितले निलेश हा अमरावतीच्या जेलमध्ये आहे. अत्यंत जबाबदारीचं वाक्य आहे की मामा म्हणतात की त्यांनी दिलेल्या तारखेला आमचा निलेश बाहेर आला. अरे म्हणजे काय, त्यांनी दिलेल्या तारखेला तो पोरगा बाहेर आला. त्याला जो पासपोर्ट दिलाय तो पासपोर्ट अनिल देशमुख आणि रोहित रोहित पवारांनी दिलाय. मग कशाला रे भाजपवाल्यांच्या वरती तुम्ही बोलता? लाजा वाटत नाही तुम्हाला? मीडियामध्ये तुम्ही येऊन शानपणा शिकवता लोकांना, तुमची ही कृत्य आहेत. आणि तुम्ही परत आता निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ जिल्हा परिषदला, मला वाटतं खर्डा जिल्हा परिषद गटातून उभा राहायची तयारी करतोय, मग तुमच्या पायाखालची वाळू सरकली, घाबरला तुम्ही आणि मग तुम्ही खोटे नाटे करता. मला वाटतं निलेशवरती पुणे जिल्ह्यामध्ये खोटा मोका याच रोहित पवारनं लावलाय, तिथल्या तत्कालीन एस पी ला हाताशी धरून. हे सांगा ना लोकांना येऊन तुम्ही.
कशाला तुम्ही टीका करता, टिप्पणी करता? पासपोर्ट कुणी दिला? त्यांच्या मामांनी जे प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर रोहित पवारांनी द्यावं. अमरावतीच्या जेलमधनं कोणी सोडवलं त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. कसं सोडवलं, काय कारण होतं आणि तुम्ही मदत घेतली की नाही घेतली याचा पुरावा तर तुमच्या मातोश्री सोबत निलेश गायकवाडांचा व्हिडिओ आहे. त्यामुळं तुम्ही दुसऱ्याकडे जेव्हा बोट करता तेव्हा चार बोटं आपल्याकडे येतात, म्हणजे तीन बोटं आपल्याकडे येतात. याचा विचार रोहित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.